तीन गाव चतुर्सीमाच्या बाय जबानीला बाय यश द्या. जो माडणे वाजत गाजत नेणार आहे त्या माडाची बाय मान्यता घेऊन राखण धरून सांभाळ करा.
आपल्या Journey With Nikhil यूट्यूबच्या माध्यमातून जे ग्रामस्थ असतील, कोकणकर असतील, ज्यांना दर्शन घेण्यासाठी इथे खास येता येत नाही, त्यांच्यासाठी माझ्याकडून हा एक छोटासा प्रयत्न. नमस्कार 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 मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपल्या मराठी हक्काची यूट्यूब चॅनल Journey With Nikhilमध्ये. टायटल आणि थंबनेलवरनं लक्षात आलं असेल, आपण शिमोत्सवाची अजून एक व्हिडिओ करायला आलो आहे. थोडी दमछाक झाली आहे कारण की चालून भरपूर आलो आहे, गाडी लांब लावली आहे कारण इकडेच आहे ती श्रीदेवी सुकाई वरदायिनी आणि महाकाली यांची लाट, ती आणण्यासाठी आलो आहे. आजच्या व्हिडिओमध्ये देवीची लाट असणार आहे आणि मंदिर परिसर आपण अनुभवणार आहोत आणि अधिक माहिती जाणून घेणार आहोत. आणि दुसरी व्हिडिओ पार्ट 2 असणार आहे या जत्रोत्सवाचा, तो म्हणजे उद्याचा पूर्ण लाट फिरवणे, अभिषेक असेल, पूजा असेल, त्यानंतरची जत्राचा अनुभव हा पूर्ण आपण उद्याच्या व्हिडिओत घेणार आहोत. तर ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण की लाट आणण्याचा जो अनुभव असतो ना खूप भारी असतो, जबरदस्त एक्सपिरियन्स आहे. चला तर मग हा अनुभव माझ्यासोबत तुम्ही सुद्धा घ्या. चला.
बाई सुकावर जन्म कव दुसरा मस्तक तिसरा मस्तक तीन गाव चतुर्सीमा आनंदात बाय जो काय महाशिवरात्रीचा बाय जो काय माड तोडून जो काय बाय मांडण्याचा बाय तुमच्या तिघीच्या मत्ता तीन गाव चतुर्सीमाच्या बाय जवाबान या बाय माडाची बाय मान्यता घ्या.
जो माडवाय वाजत गाजत बाय वाटे तिटेन बाय नेणार आहे. वाटे तिटेन अगदी बाय जोका बाय सांभाळा. जो बाळगोपाळ बाय आता पायाचा पाळणा करणार आहे त्या बाळगोपाळानं बाय अवाच्या बाय सांभाळा. जो यात्रेचा कार्यक्रम हा कार्यक्रम आनंदात पार पाडा. तुम्ही तिघी बहिणी बाय यजमानीन वा. पूर्वज बाय पाठीशी बाय उभे करा. तीन गाव चतुर्सीमाच्या बाय जबानीला बाय यश द्या. जो माडणे वाजत गाजत नेणार आहे त्या माडाची बाय मान्यता घेऊन राखण धरून सांभाळ करा.
मित्रांनो, जबरदस्त जबरदस्त माहोल झालाय, फुल गर्दी आहे आणि पब्लिकचा रिस्पॉन्स आहे ना जबरदस्त, एक नंबर. आता मी वरती बघा शिडीवर बसलोय आणि इथून शूट करतोय.
मित्रांनो, लाट तर एकदम भारी वाजत गाजत आणलं नाही आहे. काय तेजस, कसा होता एक्सपिरियन्स?
एकदम एकदम भारी भारी, मजा आली, मजा आली.
मजा आली. जसं आता तुम्ही मागच्या काही दिवसांपूर्वी एक व्हिडिओ बघितली असेल झोलाई देवीची, तिथं जी मजा आलेली ना तोच उत्साह आनंद आहे. आणि जशी ती त्रैवार्षिक जत्रा होती तसंच एक इथे एक कॉम्बिनेशन आहे, ते म्हणजे ही 3 गावांची जत्रा आहे. ती 3 वर्षातनं एकदा येते आणि ही 3 गावांची जत्रा आहे. जाम भारी एक्सपिरियन्स आहे. दुसरे पार्ट येणार आहे ना, त्याच्यात तुम्हाला डिटेल माहिती भेटेलच. आता आहे ना लाट आहे ना ती मंदिरात नेत आहेत आणि आपण चाललोय ते पोफळीमध्ये पवारवाडीत.
ओके.
पवारवाडीत महाकाली, वरदायिनी आणि सुकाई यांचं मंदिर आहे, तिथे दर्शन घेऊया. मित्रांनो, आता आलोय पोफळीत. आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही सुकाई, वरदायिनी, महाकालीचं कुंभारलीतलं मंदिर बघितलं असेल, पण आज आपण आलोय ते पोफळीतल्या मंदिरात. हे बघा, सुंदर मंदिर आहे, महाकाली, सुकाई आणि वरदायिनी. नवीन बांधकाम दिसतंय, मस्त भारी वाटतंय. ॲक्च्युली आता सूर्यास्त होतोय, थोडा काळोख वाटतोय, पण दर्शन घेऊया नक्कीच. महाकाली, सुकाई आणि वरदायिनी आणि शिवलिंग आणि गणपती बाप्पा इथे तुम्हाला बघायला भेटेल. आपल्या जर्नी विथ निखिल यूट्यूबच्या माध्यमातून जे ग्रामस्थ असतील, कोकणकर असतील, ज्यांना दर्शन घेण्यासाठी इथे खास येता येत नाही, त्यांच्यासाठी माझ्याकडून हा एक छोटासा प्रयत्न. मित्रांनो, आताच आपण दर्शन तर घेतलं. या साईडला आहे ते कुंभारली गाव. तिथे आता ढोलांचा आवाज येतोय मला, कारण की आता तुम्ही मागे बघितलं असेल की लाट गेली. ती लाट आता तिथे मंदिरापाशी नेली जाईल आणि पुढच्या व्हिडिओत तुम्हाला म्हणजे उद्या 11 तारखेला ती लाट चढवली जाईल, ती तुम्हाला पुढच्या व्हिडिओत बघायला भेटेल. मंदिर खूप छान आहे, खूप सुंदर आहे. आणि अजून एक वैशिष्ट्य सांगायचं म्हणजे तुम्ही कुंभारलीतलं मंदिर बघितलं असेल ना, ते सुकाई आणि वरदायिनी म्हणजे महाकालीच्या ज्या बहिणी आहेत त्यांचं मंदिर वेगळं आहे आणि महाकालीचं मंदिर वेगळं आहे. पण इथे तसं नाही, इथे सुकाई, वरदायिनी आणि महाकाली ह्या तिघींची मंदिरं एकाच गाभाऱ्यात आहेत. ते एक इथलं वैशिष्ट्य आहे. आणि मंदिर परिसर सुंदर आहे, मस्त एकदम कौलारू मंदिर, कोकणातील कौलारू मंदिर आपल्याला इथे पाहायला मिळतात. तर मित्रांनो, आजची व्हिडिओ इथेच थांबूया. कशी वाटली व्हिडिओ नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. कोकणातले जास्तीत जास्त सण, उत्सव, परंपरा आपल्या चॅनलमार्फत तुम्हाला दाखवण्याचा नक्की प्रयत्न असेल, तर त्या पाहण्यासाठी आपलं यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल ना तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.